नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा देशभक्त काळापहाड ही आता मी सादर करत आहे. या कथेचा पुढील चौथा भाग. चंद्रवदन जेव्हा आधी वर्दी न देता महिपतरावांच्या ऑफिसात शिरला तेव्हा ते आपल्या खुर्चीवर डोळे मिटून पडले होते. त्यांचे डोके भिंतीला टेकले होते आणि दोन्ही पाय टेबलवर पसरले होते. डोळे अर्थातच मिटलेले होते. चंद्रवदन हळूच त्यांच्याजवळ गेला आणि त्यांच्या कानात म्हणाला, असं झोपून काम करता की काय? महिपतराव धडपडून जागे झाले. जर चंद्रवदनाने त्यांना सावरले नसते तर ते खुर्चीसहित खाली आपटले असते. नंतर त्यांनी डोळे चोळत शिवा हसडण्यास सुरुवात केली. चंद्रवदन त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसला आणि सिगरेट पेटवली. तुला काय हवंय? त्यांनी रागाने विचारले. Thank you म्हणा. या ठिकाणी चोरासारखे घुसल्याबद्दल तुझे आभार मानायचे की काय? न्यायदानाला मदत करण्यासाठी केलेल्या कष्टाबद्दल आभार मानायचे. संध्याकाळचे चांगले 4 तास कल्याण साहित्य संघाच्या बैठकीत बसण्याचा विक्रम केल्याबद्दल आभार मानायचे, चंद्रवदन म्हणाला. महिपतरावांनी घंटी वाजवून कॉफी मागवली. नंतर खुर्चीवर सारखं बसवून विचारलं, तुझ्या तेथे गेल्यामुळे काही फायदा झाला काय? तुम्ही तेथे असता तर बरं झालं असतं असं मला सारखं वाटत होतं, चंद्रवदन म्हणाला. रोहित भट हा त्या संघाचा अध्यक्ष असून तो साम्यवादी आहे. आयुष्यात आपल्याला आपल्या योग्यतेप्रमाणे यश मिळाले नाही अशा समजुतीने निराश बनलेल्या त्या माणसानं इतरांवर त्याबद्दल सूड उगवण्यासाठी साम्यवादाची कास धरली असावी असं मला वाटतंय. मध्यरात्रीनंतर मी त्याच्या घरी गेलो होतो. त्या ठिकाणी साम्यवादी प्रचाराचं भरपूर साहित्य आहे. म्हणजे तो पोस्ट ऑफिसचं काम करत असणार? महिपतरावांनी विचारलं. कदाचित तो त्याहूनही जास्ती काहीतरी करत असेल, पण मी जे काही ऐकलं आणि पाहिलं त्यावरून भारताच्या सध्याच्या राजवटीला धक्का देण्याचं सामर्थ्य तिथे कोणातही दिसलेलं नाही. महिपतरावांनी पुढ्यातील कागदावर लिहिलं आणि ते जांभई देत म्हणाले, त्या रोहित भटाचं नाव आपल्या यादीत आहे की नाही ते पाहूया. असणार अशी माझी खात्री आहे. जर त्या रोहित भटानं सत्यवानाला संशोधनाची माहिती एका परक्या साम्यवादी देशाला देण्यास भाग पाडला असेल तर तो माणूस दिसतो तसा शेळपट नाही असं म्हणावं लागेल. चंद्रवदन म्हणाला की सत्यवानच कट्टर साम्यवादी होता आणि त्याच्याच विचारसरणीचा एक माणूस म्हणून भटाबरोबर संबंध ठेवत होता हे समजत नाहीये. मला तशा प्रकारचं काही तिथे आढळलं नाही. म्हणजे तू स्वतःच्या जबाबदारीवर हे सर्व कोडं उलगडलेलं आहे असं तुला म्हणायचंय की काय? नाही, ते श्रेय मी स्वतःकडे घेणार नाही. सुरुवातीला मला तुमची मदत झाली हे मान्य करायला हवं.
महिपतरावांनी पुन्हा जांभई दिली आणि म्हणाले, जर तू मला ते काल सांगितलं असतंस तर मी तुझ्या या बोलण्याला थोडी तरी किंमत दिली असती, पण मी ते मला ते आज सांगत आहे. महिपतरावांनी पुन्हा कॉफीसाठी घंटेचं बटन दाबलं आणि ते म्हणाले, कॉफीचं काय झालं? तुम्ही आता म्हणत होतात. चंद्रवदनाने बोलण्यास सुरुवात केली. म्हणण्यासारखे माझ्याजवळ आता काही नाही. आणखीन 3 दिवसांनी रंगूनमध्ये सत्यवानाने वार्ताहराची एक बैठक बोलवली आहे आणि त्या ठिकाणी तो आपण जे काही केलं ते योग्य होतं असं सांगेल. त्या मुलाखतीला हजर राहण्यासाठी अधिकृत पत्रकारांना ब्रह्मी सरकारने परवानगी दिलेली आहे. कल्याण येथील साहित्य संघाला भेट दिल्याने तुझी काही करमणूक झाली असेल, पण आमच्या दृष्टीने काही फायदा झालेला नाही. मग आता पुढे काय? चंद्रवदनाने विचारलं. पुढे काहीच नाही, महिपतराव म्हणाले. ते प्रकरण निकालात निघालंय. आम्ही जे गृहीत धरलं होतं तेच ते सत्य होतं आणि त्यामुळे भारताचं लक्षावधी पाऊंडांचं नुकसान होणार आहे. पण अशा प्रकारच्या औद्योगिक चोरीचं हे काही पहिलं प्रकरण नाही. म्हणजे तुम्ही हे प्रकरण सोडून देणार की काय? चंद्रवदनाने विचारलं. त्या प्रकरणानेच आम्हाला सोडलंय, महिपतराव म्हणाले. चंद्रवदनाने पुढे सरकून सिगरेटची राख टेबलावरील ॲशट्रेमध्ये टाकली. त्याची निराशा झाली होती. काही साहस करायला मिळेल अशी त्याची अपेक्षा होती. आतापर्यंत केवळ महिपतरावांमुळे त्याला अनेक साहसात भाग घेण्याची संधी मिळाली होती आणि हे प्रकरणही तशा प्रकारचे असणार अशी त्याला आशा वाटत होती. दार उघडून बारीकराव आत आला. त्याच्या हातातील ट्रेवर 3 कॉफीने भरलेले प्याले होते. टेबलावर ट्रे ठेवताना तो महिपतरावांना म्हणाला, मी आत्ताच विमानतळाला फोन केला. महिपतरावांनी घाईघाईने वेडेवाकडे हातवारे करण्यास सुरुवात केली. बारीकराव त्याकडे दुर्लक्ष करून म्हणाला, आणि त्यांनी तुला हे विचारलंय का कोणी? महिपतरावांनी ओरडून विचारलं. सर्व तयारी झाली आहे. रंगूनमधील एका हॉटेलात उतरण्याची व्यवस्था झाली आहे. म्हणजे काही बोलू नये असं मी बोललो की काय? बारीकरावानं साळसूदपणे विचारलं. बारीकराव, तुझं बोलणं ऐकून मला फार आनंद झाला, चंद्रवदन म्हणाला. सत्यवानाचं प्रकरण निकालात काढण्यात आलंय असं महिपतरावांनी सांगितल्यामुळे मी आता घरी जाऊन झोपणार होतो. ते प्रकरण निकालात निघालंय, महिपतराव ओरडून म्हणाले. मी या बारीकरावाला एक साधा निरीक्षक म्हणून पाठवणार आहे. बाकी त्यात विशेष काही नाही. तिथे काय घडते हे पाहण्यास आमचा कोणी माणूस हजर असावा एवढंच. तुला आता घरी जाऊन झोपण्यास काही हरकत नाही. तुझा महत्त्वाचा वेळ फुकट घालवतोयस कशाला? बारीकराव, तू जर विमानतळावर फोन करून आणखीन एक जागा मिळवशील आणि कोणत्याही वर्तमानपत्राचा प्रतिनिधी म्हणून मला त्या बैठकीला हजर राहता येईल अशी व्यवस्था करशील तर आपणा दोघांना बरोबर प्रवास करता येईल, चंद्रवदन म्हणाला. असं करण्यात काही अर्थ नाही, हे मी तुला आधीच सांगून ठेवतो, महिपतराव कॉफीचा प्याला उचलत म्हणाले.
चंद्रवदनाने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्यांनी बारीकरावाबरोबर रंगून येथे जाऊ नये अशी महिपतरावांची जर खरोखरीच इच्छा असेल तर त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांचा तो बेत हाणून पाडणे अशक्य नव्हते. एअर इंडियाचे विमान रंगूनच्या विमानतळावर उतरले. बारीकराव आणि चंद्रवदन खाली उतरल्यानंतर सामानाची तपासणी करणाऱ्या बाजूच्या एका कस्टम्सच्या शेडमध्ये गेले. नंतर त्यांना सांगण्यात आलेल्या हॉटेलकडे जाण्यापूर्वी तेथल्या एका नामांकित उपहारगृहात भोजन करावे अशी चंद्रवदनाने सूचना केली आणि बारीकरावाला चांगली पसंत पडली. चंद्रवदन सोबत असला की खायला प्यायला चंगळ असते हे बारीकरावाला माहिती होते. नंतर ते तेथल्या वकिलातीतील एका अधिकाऱ्याला भेटायला गेले आणि त्यानं त्यांना त्या बैठकीसंबंधी माहिती दिली. उद्या तुम्ही ज्या बैठकीला जाणार आहात ते सत्यवान शृंगारपूर याने बोलवलेली आहे. मी त्यासंबंधी अधिक माहिती मिळवू शकलो नाही, ते अधिकारी म्हणाले. ती बैठक ब्रह्मी स्वातंत्र्य हॉटेलमध्ये भरणार आहे. पूर्वी त्या ठिकाणी स्टॅलिनचा एक भव्य पुतळा होता, पण आता तो तिथून हलवण्यात आला आहे. या बैठकीला सुमारे 25 वार्ताहर आणि 10 छायाचित्रकार हजर राहतील असं समजतंय. अधिक वार्ताहर जमतील अशी या मुलाखतीच्या प्रवर्तकांची कल्पना होती. पण ही बैठक व्यापारी रहस्यासंबंधीची आहे आणि वर्तमानपत्राच्या दृष्टीने त्या बातमीला तितकं महत्त्व नाही. सत्यवान वार्ताहरांच्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. शिवाय सरकारी पाहुणे म्हणून सर्व परदेशीय वार्ताहरांना वागवण्यात येणार आहे. तो सत्यवान कुठे राहत असावा याची काही तुम्हाला कल्पना आहे का? चंद्रवदनाने विचारले. त्या स्वातंत्र्य हॉटेलमध्येच त्याची राहण्याची व्यवस्था केली आहे, ते अधिकारी म्हणाले. त्याच्यावर रात्रंदिवस पहारा ठेवण्यात आला आहे. स्वातंत्र्य या शब्दाची याहून अधिक चेष्टा कोणीही करू शकणार नाही. त्या मुलाखती व्यतिरिक्त त्याला कुठे बाहेर भेटण्याची शक्यता आहे का? नाही, ते आपल्या नजरेआड त्याला होऊ देणार नाहीत. तो त्यांच्या दृष्टीने योग्य नाही असं काहीतरी बोलेल अशी भीती त्यांना वाटत असावी. आपल्या वकिलातीमार्फत त्याला कोणी भेटण्याचा प्रयत्न केला का? नाही, प्रयत्न करूनही यश मिळण्याची शक्यता नव्हती. शिवाय भारताचे नागरिक म्हणून खुद्द सत्यवानाने आमच्याकडे काही मदत मागितली असती तर आम्ही काहीतरी हालचाल करू शकलो असतो. चंद्रवदनाला त्या उत्तराचे आश्चर्य वाटले नाही. तो बारीकरावासह तिथून बाहेर पडला. त्यांना बैठकीसाठी खास पास देण्यात आले होते. ते दोघे त्यांच्यासाठी नेमलेल्या हॉटेलात गेले. त्यांना 17 आणि 18 नंबरच्या खोल्या देण्यात आल्या होत्या. दोघांनी आपापल्या खोलीतून सामान लावले आणि नंतर बारीकराव चंद्रवदनाच्या खोलीत आला. 6:30 वाजता आपला अधिकृत सत्कार समारंभ आहे, तोपर्यंत आपण कुठेतरी फिरायला जावं काय? त्यानं विचारलं आणि चंद्रवदनाने त्या गोष्टीला मान्यता दिली. दुसऱ्या दिवशी बैठकीच्या वेळी ते दोघे त्या स्वातंत्र्य हॉटेलमध्ये गेले. त्यावेळी त्यांना आणखी चौघे हिंदी वार्ताहर तेथे भेटले. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिन्याच्या पायऱ्या चढताना बारीकरावानं थोडा खुलासा केला.
आशिया नावाचे साप्ताहिकाचे प्रतिनिधी म्हणून आपण या बैठकीला हजर राहणार आहोत हे लक्षात ठेवा, तो चंद्रवदनाला म्हणाला. त्या साप्ताहिकाला आम्ही पूर्वी बातम्यांच्या बाबतीत बरीच मदत केली आहे आणि त्यामुळे मुख्य संपादक आपल्या बाजूचा आहे. आपणावर कोणी तोतयेपणाचा आरोप केला तर तो आपली बाजू घेईल. वरच्या मजल्यावरील बैठकीच्या जागेत ब्रह्मदेशातील आणि आजूबाजूच्या साम्यवादी देशातील वार्ताहर हजर होते. त्यांनी या हिंदी पाहुण्यांचे हसून स्वागत केले. नंतर सर्व वार्ताहरांना अल्पोपहार देण्यास आला. योग्य वेळी सत्यवानाने आपले निवेदन करण्यास सुरुवात केली. मात्र त्यातील एका बातमीदाराला राहवले नाही आणि त्यानं विचारले, तुम्हाला स्वतःच्या देशाचे रहस्य चोरून इथे आणण्यासाठी किती पैसे देण्यात आले? आम्ही सर्व जगातील साम्यवादी आहोत, भाई भाई आहोत, तेव्हा पैशाचा प्रश्न उपस्थित होत नाही, सत्यवान ठासून म्हणाला आणि तो ते अगदी मनपूर्वक म्हणाला होता असं दिसत होतं. ती बैठक संपवून चंद्रवदन बारीकरावासह हॉटेलात परतला. तेव्हा आपला पाठलाग होत आहे असं त्याला वाटलं. पाठलाग करणारा माणूस तळमजल्यावरील रेस्टॉरंटमध्ये बसला. तो तिथून कित्येक तास हलणार नाही असं दिसत होतं. ते दोघे चंद्रवदनाच्या खोलीत बसले आणि चंद्रवदन म्हणाला, बारीकराव, तुझं काय मत आहे? आपल्याला इथे करण्यासारखं काही आहे काय? सत्यवान तर अगदी सत्य बोलत होता असं दिसतंय. अनेक वर्षापासून त्याच्या मनावर साम्यवादाचा पगडा बसला आहे आणि कोणतेही अशा प्रकारचे संशोधन अखेर मानवजातीच्या कल्याणासाठी वापरण्यात आले पाहिजे आणि त्यावर कोणाही एका देशाचे स्वामित्व असणे योग्य नाही असे त्याने आपले मत स्पष्ट बोलून दाखवले आहे. या तत्वामुळे आपण सेमी रोटरी इंजिनासंबंधीची सर्व माहिती आपल्या ब्रह्मीभाईंना दिली आहे असं तो म्हणाला आणि त्याला मिळालेल्या 5,000चा त्यानं उल्लेख केलेला नाही. अगदी बरोबर आहे, बारीकराव म्हणाला. स्वाभाविकपणे आपल्याला काही प्रश्न विचारण्याची परवानगी नव्हती, चंद्रवदन म्हणाला. बारीकराव, मी इथे यावं असं महिपतरावांना का वाटावं? कोणत्या उद्देशाने त्यांनी मला इथे पाठवले असावे? ते म्हणाले होते की एक अशक्य कोटीतील गोष्ट आहे, बारीकराव म्हणाला. माझ्या दृष्टीने या जगात अशक्य असं काहीच नाही. बारीकराव हसला आणि म्हणाला, तुम्ही असं काहीतरी म्हणाल अशी माझी खात्री होतीच. चंद्रवदनाने भारतीय वकिलातील मित्राकडून मिळवलेल्या नकाशाचा चोळामोळा केला आणि नंतर लायटरने त्याला आग लावली. तो पूर्ण जळाल्यानंतर बारीकरावानं त्याची पूर्ण राख होईपर्यंत तो आपल्या बुटाने चोळला. मला अद्यापही वाटते, बारीकराव म्हणाला. आणि मला तसं वाटत नाही, चंद्रवदन म्हणाला. तुम्हाला माहिती इतकी कमी मिळण्याची शक्यता आहे की तुम्ही जो धोका पत्करत आहात तो त्या मानानं फारच मोठा आहे. आपण मुंबईत असतो तर तू असं म्हणाला नसतास. मुंबईची परिस्थिती वेगळी आहे, तेथे कित्येक गोष्टींची निश्चितता आहे, तर येथे सर्वच अनिश्चितता आहे. महिपतरावांना माहिती हवी खरी, पण तरीसुद्धा आणि महिपतराव त्यांचे काम होत असेल तर त्यांच्या प्रत्यक्ष आजीलाही विकतील, चंद्रवदन म्हणाला. धोका अतिशय यासंबंधी बारीकरावानं वादविवाद करण्यास सुरुवात केली, पण चंद्रवदनावर त्याच्या युक्तिवादाचा काही परिणाम झाला नाही. तो बाहेर पडण्याची तयारी करत होता. त्याची सर्व तयारी झाल्यानंतर त्यानं आपल्या गळ्याभोवती पांढरा मफलर गुंडाळला. जर तुम्हाला रस्त्यात कोणी अडवलं तर दाखवण्यासाठी तुमचा पास बरोबर घेतलात ना? हो, स्वातंत्र्य हॉलपर्यंत मी एखाद्या निरुपद्रवी वार्ताहराप्रमाणे प्रवास करणार आहे आणि त्या वेड्या माणसाला रात्री 2 वाजता रंगून कसे दिसायचे ते पाहायचे आहेत असं कोणी विचारल्यानंतर सांगणार आहे, चंद्रवदन म्हणाला. त्यानं अतिशय काळजी घेतली पाहिजे असं सांगण्याची बारीकरावाला इच्छा होत होती, पण तो मोठ्या परिश्रमाने गप्प राहिला होता, कारण काळा पहाडला तसं सांगण्याची आवश्यकता नव्हती. सत्यवान नावाचा एक भारतीय माणूस देशद्रोही होण्या इतका मनाचा दुबळा होता, पण तेवढ्यासाठी चंद्रवदनासारख्या एका शूर माणसानं भलताच धोका पत्करावा हे बारीकरावाला आवडत नव्हतं. जणू काय त्याच्या मनातील विचार ओळखून चंद्रवदन हसून म्हणाला, बारीकराव, जे मुंबईतील पोलिसांना कित्येक वर्षात साधलं नाही ते रंगूनच्या पोलिसांना एका रात्रीत साधेल असं तुला वाटतं तरी कसं? पण या ठिकाणी पोलीस काही संशयास्पद प्रकार दिसताच प्रश्न विचारण्यापूर्वी गोळीबार करतात. होय, पण त्यांना नेम धरायला काही हवे की नाही? चंद्रवदन म्हणाला आणि त्यानं तिथला दिवा मालवून दाराजवळ जाऊन कानोसा घेतला. बाहेर कसलाच आवाज येत नव्हता. तो पुन्हा त्या खोलीच्या खिडकीजवळ आला आणि त्याने ती थोडीशी उघडून बघितली. अंधार पसरला होता आणि सर्वत्र शांत होते. त्यानं हात हलवून बारीकरावाचा निरोप घेतला आणि तो खिडकी उघडून बाहेरच्या काठावर उभा राहिला. त्वरेनं त्याने बाजूचा पाईप पकडला आणि तो खाली उतरू लागला. यापुढे सर्व त्याच्या कर्तृत्वावर अवलंबून होते. पाईपावरून खाली उतरणे त्याच्या मनानं अगदी सोपी गोष्ट होती. जेव्हा तो आपल्या कार्याच्या यशाचा विचार करत होता तेव्हा यशापयशाची आशा 50% आहे असा त्यानं निर्णय घेतला. धोका तर स्पष्ट होता, फायदा त्याच्या बुद्धिमत्तेवर आणि कौशल्यावर अवलंबून होता. एक गोष्ट त्याच्या बाजूची होती. स्वातंत्र्य हॉल त्या हॉटेलपासून अवघ्या 200 यार्डावर होता आणि जरी सत्यवानावर पहारा असला तरी त्या सर्व इमारतीवर पहारा असणार नव्हता. काळापहाड खाली उतरला. वार्ताहरांच्या बैठकीच्या वेळी आपण त्या यंत्राच्या संबंधीची सर्व माहिती आपल्या ब्रह्मी दोस्तांना दिली असं सत्यवान म्हणाला होता, हे खरं असेल का? यंत्राच्या एखाद्या महत्त्वाच्या भागाचा तरी फोटो देणं त्याला शक्य झालं असेल का? भारतीय कारखानदारांना त्यासंबंधी काहीच करणं शक्य नव्हतं का? सत्यवान जेव्हा त्या कारखान्याच्या संशोधन केंद्रात काम करीत होता तेव्हा तेथे कित्येक सुरक्षा अधिकारी होते.
गुप्त संशोधन चालू असताना काही दगलबाजी होणार नाही हे डोळ्यात तेल घालून पाहण्याचे काम त्यांचे होते. असे असताना सत्यवानाने आपले काम कसे काय साधले असेल? आजूबाजूला शांतता होती. काळा पहाड बाजूच्या छोट्या मार्गानं पलीकडच्या प्रवेशद्वाराजवळ गेला आणि तिथे अगदी स्तब्ध उभा राहून त्याने कानोसा घेतला. 5 मिनिटाच्या अवधीत फक्त 2 लॉऱ्या रस्त्यावरून गेला होता. तो बाहेर पडला आणि फुटपाथवरून सहज पावलं टाकत चालू लागला. जणू काय त्याला तसं करण्याचा हक्क होता आणि आपण काय करणार आहोत हे त्याला बरोबर माहीत होतं. त्या स्वातंत्र्य हॉलच्या उत्तर कोपऱ्यात एक छोटंसं दार होतं. त्या दारापासून अगदी जवळच उंच भिंत असल्यामुळे तेथे भरपूर अंधार होता. चंद्रवदनाने आधी ठरवल्याप्रमाणे तेच दार त्यानं गाठलं. तो दाराजवळ उभा राहिला. आतापर्यंत त्यानं जे काही केलं ते निरुपद्रवी होतं, पण यानंतर तो जे काही करणार होता ते धोकेबाज होतं. ते करताना त्याला कोणी पाहिलं तर बारीकराव म्हणाला त्याप्रमाणे त्याला प्रश्न विचारण्यापूर्वी गोळीबार होणार होता. चंद्रवदन त्या अंधारात उभा असताना त्यानं आपल्या गळ्याभोवतालचा पांढरा मफलर काढून तो आपल्या खिशात टाकला आणि काळे हातमोजे चढवले. नंतर त्यानं आपल्या टॉर्चच्या साहाय्यानं त्या दाराच्या कुलपाची पाहणी केली आणि कमरपट्ट्यातील एक विशिष्ट आणि चिमुकले हत्यार काढून ते दार काही क्षणात उघडले. दार किंचित उघडून त्यानं पाहिलं. त्यात अंधार होता. तो भाग एका बाजूचा आणि अगदी तशाच प्रसंगी वापरण्याचा असल्यामुळे तेथे विजेचे लाईट लावण्यात आले नव्हते. त्यानं दार अधिक उघडलं आणि आत प्रवेश केला. नंतर ते बंद करून आतून पाहणी केली. त्या दाराला धोक्याचे इशारा देणारे यंत्र नव्हते. तेथल्या मार्गाने तो जिन्याकडे गेला. तो जिनाही वेळप्रसंगी वापरण्यात येत असे. 3 मजले वर चढून गेल्यानंतर त्यानं आपल्या तोंडावरचा काळा बुरखा चढवला आणि तो काळा पहाड बनला. त्याच्या हालचाली इतक्या सफाईदार होत्या की त्याच्या कपड्यांची सळसळ होत नव्हती किंवा जिन्याची कुठलीही पायरी करकरली नव्हती. चौथ्या मजल्यावर पोहोचल्यानंतर त्यानं तिथल्या प्रशस्त मार्गाकडे पाहिले. तो उभा होता तेथून दुसऱ्या दाराजवळ एक गणवेश धारण करणारा माणूस आराम खुर्चीत ऐसपैस बसला होता. त्याचं डोकं एका बाजूला लोंबकळत होतं आणि तो घोरत होता. काळा पहाडनं आपल्या घड्याळाकडे पाहिलं. 2:30 वाजले होते आणि त्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे 4 वाजता इथे वेगळा पहारेकरी येणार होता. काळा पहाड आपली जागा सोडून पुढे जाऊ लागला. हा त्या रात्रीच्या कामगिरीतील अत्यंत धोकेबाज क्षण होता. तो पहारेकरी हत्यारबंद होता आणि झोपेतून जागे होताच त्यानं कमरपट्ट्यातील पिस्तूल काढून गोळी झाडली असती. काळा पहाड त्या पहारेकऱ्याजवळ पोचला आणि त्यानं त्याचा खांदा हलवला. पहारेकरी जागा झाला नाही. तेव्हा त्यानं जोरात खांदा हलवण्यास सुरुवात केली. शेवटी त्या पहारेकऱ्यानं डोळे उघडले आणि आपल्यासमोर एक काळी आकृती उभी आहे म्हणून तो दचकला आणि त्याचा हात त्वरेने पिस्तुलाकडे गेला. काळा पहाडनं आपल्या उजव्या हाताचा एकच फटका त्या पहारेकऱ्याच्या मानेवर लगवला.
त्या माणसाच्या तोंडून गुदमरण्याचा अस्पष्ट आवाज झाला आणि काळापहाडने जर त्याला पकडले नसते तर तो खुर्चीवरून खाली कोसळला असता. त्याही परिस्थितीत आपल्या ऑफिसात झोपणाऱ्या महिपतरावांची आठवण होऊन काळापहाडला हसू आले. त्यानं आपल्या खिशातून एक चपटी टीनची पेटी बाहेर काढली आणि त्या पहारेकऱ्याच्या दंडावर इंजेक्शन दिले. आता कितीही भयानक स्फोट झाला तरी तो माणूस आणखीन 4 तास जागा होणार नव्हता. काळापहाडनं पुन्हा त्याला त्याच्या आराम खुर्चीत व्यवस्थित झोपवले. त्याला पाहणाऱ्याला कोणालाही तो पहारेकरी झोपला आहे असंच वाटलं असतं. नंतर त्याने दाराजवळची मूठ फिरवली. त्या दाराचा काही बंदोबस्त करण्यात आला नव्हता, पण त्याबद्दल काळापहाडला काही आश्चर्य वाटले नाही. सत्यवान तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करेल अशी त्याची ब्रह्मी दोस्तांना भीती वाटत नव्हती. आत प्रवेश केल्यानंतर त्यानं आपला टॉर्च पेटवला. नंतर तिथल्या खिडकीवरील पडदे व्यवस्थित आहेत अशी खात्री केली आणि आपल्या टॉर्चचा प्रकाश तिथल्या पलंगावर झोपलेल्या माणसाच्या तोंडावर सोडला. थोड्याच वेळात 1-2 वेळा सत्यवानाच्या पापण्या फडफडल्या आणि तो जागा झाला. त्या यंत्राच्या योजनेतील कोणत्या भागाची तुझ्या लालभाईंना माहिती नाही? काळापहाडने विचारले. एका अचानक धक्का बसलेल्या माणसाला जबरदस्त धक्का देणारा तो प्रश्न होता. त्यामुळे कित्येक सेकंद त्या माणसाच्या तोंडून आवाज बाहेर पडण्याची शक्यता नव्हती. सत्यवान त्या टॉर्चकडे पाहत होता. शांतता भंग केली पाहिजे असं वाटल्याने काळापहाडने खुर्ची पलंगाजवळ सरकवली आणि त्या टेबलावरील छोटा दिवा अशा प्रकारे फिरून लावला की त्याचा प्रकाश सत्यवानाच्या तोंडावरच पडला. हा, काय काय झालं? सत्यवानला आणखीन काही बोलणे सुचले नाही. पहारेकऱ्याला आता पूर्वीपेक्षा जास्त गाढ झोप लागली आहे, तेव्हा तुला सोडवण्यासाठी कोणी येईल अशी आशा बाळगण्यात काही अर्थ नाही, काळापहाड म्हणाला. तुझ्यासारख्या देशद्रोही माणसाकरता अधिक पहारेकरी फुकट घालवण्याची त्यांची इच्छा नव्हती. पण तुला हे असलं करता येणार नाही. मला खात्रीनं करता येईल. मी तुला ते करून दाखवलंय, काळापहाड म्हणाला. त्यानं खिशातून सिगरेट काढून पेटवली. आता मला सांग, किती कागदपत्रांचे तू फोटो घेतले होतेस? सत्यवानाचे धैर्य आता जागृत झाले होते. तो म्हणाला, मी तुझी अशी काही दादागिरी चालू देणार नाही आणि मी तुला अतिशय स्पष्ट सांगतो, तुझा कोणताही हट्ट हाणून पाडण्याच्या तयारीने मी इथे आलो आहे. माणसाला बोलकं करण्याचं आधुनिक यंत्र माझ्याजवळ आहे. हवं असल्यास तुला मी त्या यंत्राची माहिती देतो. माझ्याजवळ इंजेक्शनचं साहित्य आहे आणि गॅस आहे. शास्त्रज्ञांच्या मते जर एखाद्याला गॅसचं इंजेक्शन दिलं तर तो आपल्या कोणत्याही अवयवाची हालचाल करू शकत नाही. नंतर तुझ्या शरीराच्या निरनिराळ्या भागाला चटके देण्यासाठी माझ्याकडे सिगरेट आहे आणि लायटर पण आहे. सत्यवान काहीच बोलला नाही. खरं पाहिलं तर मला अशा रानटी पद्धतीचा उपयोग करणे आवडत नाही, पण काय करणार, मी हुकमाचा ताबेदारच आहे. तुला बोलकं करण्याचं काम माझ्यावर सोपवलं आहे आणि ते मला करावं लागणार आहे. आता मला सांग, तू किती फोटो घेतले होतेस?
सत्यवानला काळापहाडाच्या हातातील लायटरवरून नजर काढून दुसरीकडे पाहणे शक्य होत नव्हते. तू कोणत्या प्रकारच्या कॅमेराचा उपयोग केला होतास? सत्यवानाने तोंड उघडलं आणि म्हणाला, मला माहीत नाही. माहीत नाही? तो मला देण्यात आला होता आणि मी तो वापरला. तो बारकाईने पाहण्याच्या भानगडीत मी पडलो नाही. तुला तो कोणी दिला होता? मला त्याचं नाव कधी समजलं नाही. काळापहाड किंचित हसून म्हणाला, पहिली गोष्ट की ही तुला किती आठवत नाही हे तू निश्चित ठरवलं पाहिजेस आणि नंतर ते आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजेस. फोटो घेण्यास तुला प्रथम कोणी सांगितलं होतं? हो, मला नक्की नाही माहिती. कल्याणच्या साहित्य संघाच्या कोणत्या सभासदानं तुला सांगितलं होतं? नाही, मला माहीत नाही. त्या रोहित भटने सांगितलं होतं का? हा कोण रोहित भट? सत्यवानाने उलट विचारलं. निदान आता तरी काही बुद्धीचा उपयोग करण्यास सुरुवात कर. तुला कोणी हुकूम दिला हे आठवत नाही असं म्हणतोस, पण रोहित भट कोण आहे असं विचारणं हा तुझा शुद्ध गाढवपणा आहे. सत्यवान काहीच बोलला नाही आणि त्याने आपलं तोंड घट्ट मिटलं होतं. तुला देशद्रोही बनण्यासाठी किती पैसे देण्यात आले? मी ध्येयवादी माणूस आहे आणि मी पैशासाठी काम करत नाही. मला वाटतं तू तुझे स्वतःचे तत्वज्ञान विसरलास. मूठभर लोकांच्या हातातील पैसा आम जनतेच्या हाती खेळला पाहिजे यासाठी तुम्हा सर्व भाई लोकांची गडबड आहे. तुझ्याशी प्रथम संबंध कोणी प्रस्थापित केला? कोण तुला हुकूम देतंय? तुला ते 5000 रुपये कोणी दिले? तुझ्यासाठी बनावट पासपोर्ट तयार करून विमानाची व्यवस्था कोणी केली? हे सर्व मला समजलं पाहिजे. आता तू तोंड उघडणार आहेस की मी माझ्या प्रयोगाला सुरुवात करू? सत्यवानाने पलंगावर थोडी हालचाल केली आणि त्यानंतरचे काही क्षण अत्यंत महत्त्वाचे आहेत हे काळापहाडच्या लक्षात आले. एक तर सत्यवान भरभर बोलू लागेल किंवा धमक्याची पर्वा न करता आपलं तोंड अधिक घट्ट मिटून राहील हे काही क्षणातच ठरणार होतं. काळापहाडनं आपल्या खिशातील इंजेक्शनचं साहित्य बाहेर काढून जवळच्या टेबलावर ठेवलं आणि त्यानं सत्यवानला इंजेक्शन देण्याची तयारी केली आणि त्याचवेळी एक फार मोठी चूक केली हे काळापहाडच्या लक्षात आलं. सत्यवान पूर्ण भानावर येण्यापूर्वी तो निशस्त्र आहे अशी खात्री करायला पाहिजे होती. काळापहाड इंजेक्शनचं साहित्य करत असताना सत्यवानाने उशीखालचे पिस्तूल काढले आणि ते काळा पहाडवर रोखले. काळा पहाडसमोर साक्षात मृत्यू उभा होता. ती परिस्थितीच तशी होती की सत्यवान चाप दाबण्यास कचरणार नव्हता.